चला तर प्रेक्षकांनो, आपण बघूया आजच्या भागामध्ये काय घडणार आहे. आपण बघितलं कालच्या भागामध्ये काव्याने पार्थजवळ आपल्या प्रेमाची कबुली दिली आणि जीवाबद्दल आपलं नातं काय आहे हे सुद्धा त्याला स्पष्ट केलं की आपण त्याच्यामागे कसं जबरदस्तीने लागलो होतो हे तिने त्याला सांगितलं. तेव्हा आता पार्थला तर खात्री पटली की काव्य आणि जीवामध्ये आता तसं काहीच नाही आहे. त्यामुळे आता पार्थही काव्याचा विचार करू लागणार आहे. इकडे नंदिनी आणि जीवाने सुद्धा एकमेकांबद्दल प्रेमाची कबुली दिली होती. तेव्हा नंदिनी म्हणते की मला ना असं वाटायचं की ना सगळे मला हसत असतील ना, मी तर किती काकूबाईसारखी असते, मी अशी साडी घालते, गजरा माळते, पण मला तुमच्यासारखा इतका छान नवरा, हँडसम नवरा भेटला आहे, मलाच माहीत नाही कसा भेटला म्हणून. आणि माझी तर ना प्रत्येक वेळी तुम्हाला बघताना ना विकेट पडते. पण आता जीवा म्हणतो, अगं पण तू जेव्हा साडी घालतेस ना, नेसतेस, तेव्हा तर माझीही विकेट पडते. तर प्रेक्षकांनो, खरी स्टोरी काय झाली आहे आणि खरंच नंदिनी आता जीवासोबत जाते की नाही हे आता आपण बघूयात. तर इकडे दोघांचाही छान असा रोमांस चाललेला असतो आणि नंतर नंदिनीला असं वाटतं की हे बघा ना जीवा, बाहेर तर म्युझिक वाजते, तुम्हाला ऐकू येत नाही आहे का? तर जीवा म्हणतो की नाही, मला तर ऐकू नाही येते, ऐका ना म्युझिक ऐकायला येते असं म्हणून ते दोघं डान्स करू लागतात खूप वेळ. तर सकाळ होते आणि नंदिनीला ते आता होश येतो आणि तिला असं वाटतं की हे काय आहे, मी कुठे आहे, हे असं कसं झालं. तोपर्यंत जीवा तिकडून तिच्यासाठी काढा घेऊन येतो. हे बघ नंदिनी, जेव्हा मी असं करायचो, मी दारू पिऊन यायचो, तेव्हा तू अशीच काढा बनवायची ना, असं तो तिला म्हणतो. पण ती म्हणते, अहो जीवा, पण हे सगळं काय आहे, मी इथे कशी आली, मला काहीच कळत नाही आहे. तर ती म्हणते की मला काही आठवत नाही. तेव्हा जीवा म्हणतो, तू तुझ्या हातावर बघ, स्वतःच तू जीवा नंदिनी असं लिहिलेलं आहे. तेव्हा ती आठवायचा प्रयत्न करते आणि मग तेव्हा तिला आठवतं. तोपर्यंत समोर नंदिनीचे बाबा आणि आई येतात आणि ते त्याच्यावरती खूपच चिडतात आणि म्हणतात, तू माझ्या मुलीला दारू पाजली, तुला लाज नाही वाटत? तर तो म्हणतो की अहो मी नव्हती पाजली, तुम्ही तिला विचारा ना, तिचं माझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे. हे काल तिने कबूल केलं.
त्या दिवशी सोळा डिसेंबरनंतर ती तुझी बायको राहिलेली नाही, आता ती माझी मुलगी आहे.
तेव्हा तो म्हणतो, तू खोटं बोलू नको, तू तिला दारू पाजून हे सगळं बोलायला लावलं असेल, हे तिने स्वतः पाहिलं आहे, त्यामुळे
ती खोटं बोलू नकोस आणि तिच्याकडून अपेक्षाही करू नकोस.
तू असला आहेस, मला सगळं माहिती आहे. तेव्हा तो म्हणतो, तुम्ही माझ्या बायकोवरती आणि माझ्या आईवरती ओरडू नाही शकत. तेव्हा धनंजय म्हणतात की तू जिला बायको म्हणतो ती माझी मुलगी आहे आणि तू जिला आई म्हणतो ती माझी बायको आहे, त्यामुळे तू हे सगळं मला सांगू नकोस, तू कसा आहेस ते मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा तो खूप विनवण्या करतो की अरे हो खरंच नंदिनीला विचारा ना, तिने मला काल कबूल केलं, रात्री ती मला बोलली की मला इथे त्रास होतोय, मला तुमच्यासोबत घरी यायचं आहे, प्लीज तिला माझ्यासोबत घरी येऊ द्या. हे बघा मी इथे एकवीस दिवसाचं व्रत केलं होतं, तिच्यासाठी केलं होतं आणि हे तिलाही माहिती आहे आणि त्याचंच फळ म्हणून तिने मला काल रात्री कबूल केलं होतं. तेव्हा तो धनंजय नंदिनीला विचारतो, हे खरं आहे का? तर नंदिनी पळत जाते आणि म्हणते की मला नाही माहीत. ती रिक्षाचे ते पोस्टर काढू लागते. मग नंतर हे ऐकून जीवाला धक्काच बसतो. जीवा तिच्याकडे पळत जातो आणि म्हणतो, नंदिनी हे बघ, तू रडू नको, तू आठव, आठवण्याचा प्रयत्न कर, काल काय झालं तू आठव ना, तू रडू नको, हे बघ मी तुझ्यासाठी प्रॉन्स खाल्ले, मी माझ्या फॅमिलीला सोडून इथे राहतो आणि तू अशी का करतेस गं, तुला माझं प्रेम नाही दिसत आहे का? आणि असं म्हणून तो निघून जातो. तिकडे मागे नंदिनी म्हणते, जीवा माझा ऐकून तरी घ्या ना.
पण जीवा आता खूपच रागात असतो आणि तो त्याचे कपडे भरून आता तो तिकडून निघून जातो. त्यामुळेच कालच्या भागात असं दाखवलं होतं की ना जीवा एकटाच येत आहे नंदिनीला न घेता. तर इकडे आता गुड्डू नंदिनीला सांगतो आहे पुढील भागात की ती जी दारूची बॉटल होती ती माझी होती, तुम्हाला जीवाने नव्हती दारू दिली. आता हे ऐकून नंदिनी त्याच्यावरती काही स्टँड घेईल का नाही हे बघूया आपण. तर इकडे आता जीवा फारच वैतागला होता आणि तो म्हणतो की तुमचं जे हे प्रेम आहे ना हे तुम्हालाच लकला बसू द्या, तुम्ही ना हे सगळं प्रेम आमचं टाचाने तुडवताय, आता हे प्रेम असलं तरी आम्हाला प्रेम नको तुमचं. आता हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. आता नंदिनी जीवाला मनवेल की नाही हे आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.